कामोठ्यात पालिकेच्या कचऱ्याला आग, दोन अग्निशमन गाड्यांच्या मदतीने आगीवर नियंत्रण, दोन झाडांना झळ. कामोठे शहरातील मानसरोवर रेल्वे स्थानकाजवळील मोकळ्या मैदानात पनवेल महानगरपालिकेच्या वृक्ष विभाग आणि घंटागाडी कर्मचाऱ्यांनी टाकलेल्या कचऱ्याला भीषण आग लागली. आगीच्या ज्वाला वाढत गेल्याने आणि धुराचे प्रचंड लोट परिसरात पसरल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी माजी नगरसेवक विकास घरत यांनी तातडीने अग्निशमन दलाशी संपर्क साधला. पनवेल महानगरपालिकेच्या दोन अग्निशमन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या असून तात्काळ आग विझवण्याचे प्रयत्न सुरू केले. मात्र कचरा, झुडपे आणि सुक्या फांद्यांमुळे आगीने काही वेळातच उग्र रूप धारण केले होते. अखेर आगीवर पूर्णतः नियंत्रण मिळवण्यात यश आले आहे. Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.